आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जनता दरबार आयोजित करून प्रकल्पग्रस्तांची प्रलंबित प्रकरणे तात्काळ मार्गी लावा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. सहकारी संस्थांनी प्रकल्पग्रस्त युवकांना नोकरीत समाविष्ट करून घ्यावे. पुनर्वसन विभागाने लवकरात लवकर जनता दरबार आयोजित करून बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित असणारी प्रकल्पग्रस्तांची प्रकरणे तात्काळ मार्गी लावावीत. तसेच प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न गतीने सोडवून त्यांना न्याय द्यावा. कोणत्याही परिस्थितीत प्रकल्पग्रस्तांची प्रकरणे प्रलंबित राहता कामा नयेत, असे निर्देश सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्ह्यातील पुनर्वसन विभागाची आढावा बैठक पालकमंत्री श्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा शिंगण, उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर तसेच संबंधित विभागाचे अधिकारी तसेच सर्फनाला व पाटगाव प्रकल्पग्रस्त नागरिक उपस्थित होते. पाटगाव धरण धरणाच्या प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करा असे सांगून पुनर्वसन विभागाने प्रकरणनिहाय विशेष लक्ष देऊन जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न तात्काळ सोडवावेत. प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी जनता दरबार आयोजित करावा. तसेच जलसंपदा विभागाकडील प्रलंबित प्रकरणे सोडवण्यासाठी शिबिरांचे आयोजन करा, अशा सूचना पालकमंत्री श्री आबिटकर यांनी यावेळी दिल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, पाटगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी उपलब्ध जमिनीची मोजणी करून घ्या. पुनर्वसन विभागाच्या शासन निर्णयानुसार गायरानमधील जमिनीचे प्रकल्पग्रस्तांना वाटप करण्याची कार्यवाही दोन महिन्यात पूर्ण करा. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित अर्ज, त्यावर करण्यात आलेली कार्यवाही व आवश्यक असणारी कार्यवाहीबाबत विशेष लक्ष देऊन येत्या पंधरा दिवसात प्रकरणे निकाली काढावीत. तसेच उर्वरित प्रकरणे मार्गी लावण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करावे. अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा शिंगण, कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर यांनी प्रकल्पग्रस्तांच्या प्रकरणाच्या सद्यस्थितीबाबत माहिती दिली. विविध प्रकल्पांशी निगडीत अडचणी व प्रश्न यावेळी प्रकल्पग्रस्त नागरिकांनी मांडले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.